की आता सध्या अमेरिकेत जे काही आपले सरकार बसलेले आहेत, ट्रम्प सरकार, त्यांचे जे निर्णय सुरू आहेत, म्हणजे हा अ, कालनिर्णयासाठीचा प्रश्न नाही आहे, तर त्याच्यावर त्याचा आणि भारताच्या संबंधातलं काही तुम्ही मला सांगू शकाल का?
ट्रम्प जे काय करतायत ना, त्यांना खूप शिव्या पडतायत, परंतु तो फार हुशार माणूस आहे.
बर.
मला न्यूयॉर्कमध्ये एकदा वॉल्टन युनिव्हर्सिटीमध्ये त्याच्याबरोबर त्याच्या वर्गात शिकलेला माणूस भेटला होता. तो म्हणाला, he used to be topper all the time.
बर. बर.
तर तो फ्रंट एंड आहे आणि त्यांना ते डेट आहे ना त्यांचं, ते एकमेव ध्येय आहे, ते त्यांना राईट ऑफ करायचं आहे.
बर.
त्याच्यानंतर परत ते बॅक टू नॉर्मल येणार. आणि ब- भारतीय टॅलेंटशिवाय त्यांना चालवणं कठीण आहे. इतकं व्हॅल्युएबल भारतीय टॅलेंट आहे.
बर.
चायनीज टॅलेंट आता परत गेलं, कारण ते खूपच पुढे गेले. मग आणणार कुठून लोक?
अगदी बरोबर आहे.
The best I T talent in the world is Indian talent.
बरोबर.
त्यामुळे तो फार दिवस ते करू शकत नाही. मग नंतर तो हल्लागुल्ला करून परत आजाव वगैरे चालू होणार त्याचं सगळं.
अच्छा. बर.
हे जे एक्केचाळीस ट्रिलियनचं कर्ज आहे ते फिटणार नाही आणि अमेरिका बुडणार असं सगळ्यांचं मत होतं.
हं.
तर मी सातत्याने सांगत होतो, ते असं काहीतरी पिल्लू बाहेर काढणार ना.
हं.
ती आपली महालक्ष्मी आहे ना, त्या तीन देव्या आहेत की नाही, तसं हे महालक्ष्मी म्हणजे काली जी आहे ती म्हणजे त्यांचं पॅन्टगान हल्ला करणारे, आणि सरस्वती म्हणजे त्यांची विद्यापीठं.
हं. बरोबर. हं. हं. अच्छा.
ह्या तिघांच्या कोऑर्डिनेशनमधून ते हे सगळं करत असतात. आता हे क्रिप्टो काढलंय ना, हे कॅलिफोर्नियामध्ये लॉस सॅन फ्रान्सिस्कोमधली जी विद्यापीठ आहेत त्यांची विद्या तिथून आयडिया पहिली विद्यापीठातून येते,
ओ. हं. बरोबर.
मग ते इम्प्लिमेंट तुम्ही पैशाची मदत घेऊन करता आणि मग तुम्हाला प्रॉफिट होतात
पैशाने करतात. बरोबर.
आणि तुम्ही तुमची वेल्थ संरक्षितही करू शकतात पेंटागॉनसारखं. तसं त्यांच्या व्यवस्थित गोष्टी आहेत.
बरं.
प्लस मायनस झालं असेल गेल्या काही वर्षात, स्पेशली जो बायडनच्या वेळेला
हं.
बेधुंद सरकार चालवलं जो बायडन.
बरोबर.
हा लबाड आहे, बोका आहे, बोका.
अच्छा. <chuckles>
त्याला लोण्याचा गोळा कुठे आहे हे माहिती
<chuckles> बरोबर आहे. त्याची नजर लोण्याच्या गोळ्यावरतीच आहे.
असणारच ना, ते जॉब आहे त्याचा तो.
बरोबर आहे.
आणि खर्च त्या देशाचा एवढा प्रचंड खर्च आहे, कोलॅप्स झाला तर वांदे होतील ना.
हं. बरोबर. जयराज सर, अ,